गप्पा मारता आल्या. हा मोठा
आणि शिष्यही सोबत आहे, आणि शिष्यही सोबत आहे दीपकजी, गुरुही आहे आणि शिष्यही आहे.
हो हो, शिष्यही आहे. हा एक सम हा वेगळा योग आहे हा.
योग मोठा सुंदर आहे. नक्कीच. आ, गप्पा आता पूर्णविराम देण्याची वेळ आलेली आहे आपल्या गप्पांना.
हो.
तर तुमचे संतोषजी खूप खूप असे हजारो कार्यक्रम हो, त्यात निवेदिका म्हणून मी येऊ, <laughs> गमतीचा भाग झाला, पण तुमच्या हजारो कार्यक्रमांसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा आणि व्यासपीठावर उपस्थित सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते. आणि ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम अधुरा आहे, आपण सगळे असतो आणि हेच नसते तर काहीच झालं नसतं. <laughs> तर तमाम माझ्या रसिक प्रेक्षकांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि मी आपल्या सगळ्यांचा निरोप घेते. नमस्कार. आभार मानायचं म्हणतात ते, आभाराचा भार कशाला, उगी फुलांचे हार कशाला, हृदयामध्ये घर बांधूया अशा घराला दार कशाला.
हे माझ्या हे माझ्या आभाराबद्दल बोललो आहे, पण मला सगळ्यांचे आभार मानलेच पाहिजे, कारण हे एकट्याचं काम नाही आहे. It is a team effort. यांचे या सगळ्यांचे तर आभार आहेतच, पण आपण हे जे या सगळं जे काम केलं त्याच्यामध्ये एक हे वेगवेगळे लोक आहेत, त्यांचा उल्लेख करणं आवश्यक आहे मला वाटतं. चारकोपचा राजा ही एक संस्था आहे, त्यांनी आपल्याला काही गोष्टी स्पॉन्सर्स केल्या. त्याच्यानंतर मॅक्स प्रोटीन लगेच तयार झाले, Vishal gym, Victor gym equipments, Ghare jewellers, चारकोपचं police station, B M C Kandivali, हां L I C of India. त्याच्यानंतर एक सगळे हे कार्यकारिणी आहे याच्यामध्ये. या कार्यकारिणीमध्ये काय म्हणतात, हां त्यांचं त्यांचे तर आभार मानलेच आपण सुरुवातीलाच. आता हे बाकीचे उरलेले जे आहेत त्यांचे आपण आभार मानतोय. ते कार्यकारिणीमध्ये रामदास सावंत, राज ऑप्टिकल्स हे संपर्कासाठी होते पहिल्या दिवसापासून ते आज प कंटिन्यूज आतापर्यंत. डॉक्टर सारंग ढगे हे M D M D doctor आहेत नायर नायर हॉस्पिटलमध्ये. राकेश अमेटा डिस्ट्रीब्युटर आहेत, मेडिकल डिस्ट्रीब्युटर आहेत. उपाध्यायजी हे vehicle insurance, Satish Kasbe Adani electricity, Mayekar Rajesh Mayekar, advocate Gaikwad, Manish Salunke हे ट्रस्ट चालवतात, विकास मिश्रा. त्यानंतर त्यानंतर इथे रत्नाकर मस्के पण उपलब्ध आहेत. रत्नाकर मस्के पहिल्यांदा पण होता इव्हेंटला दोन हजार तेरा साली, आता पण आहे तो.
तर या सगळ्यांचे आभार. अजून बरेचसे जण राहिले, अनेक संघटना, संघ, R S S, B J P, Shiv Sena, हे फक्त उल्लेख करतोय मी कारण त्यांचा आपण प्रचार प्रसार नाही करत आहे, पण या सगळ्यांचं मिळून हे सगळं हे जे काम झालेलं आहे. त्याच्यानंतर डेकोरेटर्स, हे डेकोरेशन म्हणजे कधी आपण हे केलं असेल, अरेंज केलं असेल, कधी निर्माण झालं असेल, त्यांनी कधी डिसाईड केलं असेल, जनरली पंधरा महिना, पंधरा दिवस किंवा एक महिना, बरोबर आहे. परंतु हे डेकोरेशन ठरवलं आहे परवा, कारण तो अगोदरचे डेकोरेटर्स होते त्यांच्या काहीतरी समस्या होत्या, मग तो चेंज झाला, मग परवा एक डेकोरेटर्स तयार झाले आणि त्यांनी एवढं सगळं छान कार्यक्रम दिला आहे. तर या सगळ्यांचे आभार मानल्याशिवाय हे सगळं अधुरं आहे. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार होऊ दे. आणि हे जे मी जे उल्लेख केले त्यांनी कृपया करून वरती या. रामदास सावंत, सतीश कसबे, अजून जे जे नावं घेतली त्यांचे उल्लेख आपण या. पहिल्या रो पहिल्या रोमध्ये सगळेजण हे कार्यकर्तेच आहेत. नंतर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मार्शल आर्टचे हे कार्यकर्ते, हे आम्ही जवळजवळ एक दीड महिना सगळी तयारी करतोय. तुम्ही सगळेजण या, हां या सगळेजण. रत्नाकर मस्के, उपाध्याय, सगळ्यांनी आपण ग्रुप फोटो काढू या. डॉक्टर शिरसाट या. आपण फोटो फोटो सेशन करू आपण सगळ्यांबरोबर. कार्यक्रम संपलेला आहे, आता फक्त आभार प्रदर्शन, आभार आम्ही एक फोटो सेशन करत आहोत. आपण हे सांगावं लागतंय खरं म्हणजे, असं मनातून आपण असं वाटतंय की गप्पा चालूच राहाव्या, एकही माणूस हलत नाहीये, मला आश्चर्य वाटतंय, पण वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आपण हा कार्यक्रम संपला हे जाहीर करतो. आणि कार्यकर्ते जरा थोडा वेळ वरती यावा. गिरधर साळुंखे आपण वरती यावा. सर, चारकोपचे सर, हा तुम्ही इथूनच या. <laughs> ओके. नंतर एक lady body builder Mithila, please come. Prakash Gaikwad आणि त्याच्याबरोबर जे वीरेन गायकवाड, लवकर या, तुम्ही स्वतःहून उभं राहायला पाहिजे, मी कदाचित चुकू शकतो कुठे, तुम्ही स्वतःहून या. येईल ना एवढा फोटो येईल ना, ग्रुप फोटो येईल ना मस्तपैकी. हां पुढे पुढे बसा, हां बस, एकदम जे एकदम यंग आहेत ते सगळे खाली बसा. मग लगेच बसले बघा.
दोन.